नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शिक्षक दिनानिमित्त मनपा मुलांची उर्दू शाळा क्रमांक तीन मध्ये पारितोषिक वितरण. मंगळवार बाजार जोडबावी पेठ येथील मनपा मुलांची उर्दू शाळा क्रमांक तीन मध्ये दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं एच एम सामाजिक संघटना मित्रनगर सोलापूरतर्फे अचानक शाळेला भेट देऊन सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हुसेन मौलासाब बागवान होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक व समाजसेवक प्रथमेश कोटे, सादिक हुंडेकरी, हुसेन बादशाह शेख, फुरकान रामपूर मौलाना, हफीज मुतवली तसेच माजिद बागवान उपस्थित होते. यावेळी प्रथमेश कोटे यांनी सांगितले की खऱ्या अर्थानं समाजाला घडविण्याचे कार्य शिक्षक करत असून अशा शिक्षकांनीच समाजाला खरी गरज आहे. त्यांच्या योगदानामुळे समाजामध्ये परिवर्तन घडू शकतं.
अ, मुलांना शिक्षण कसं द्यायचं याच्यापासून कधीही त्या मुलांना वंचित ठेवत नाही. म्हणून असल्या शिक्षकांना निश्चित प्रोत्साहन देण्याचं काम मला वाटतं हुसेनभाईंनी केलं.
कार्यक्रमाची प्रस्तावना मुख्याध्यापिका जबीन मुल्ला यांनी केली, तर सूत्रसंचालन नाझिया शेख यांनी केले. या कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका तबस्सुम शेख आणि शिक्षक नाझिया शेख, महबूबी शेख, सना सनोबर शेख, शबनम नदाफ, अलमास पिरजादे आणि बालवाडी शिक्षिका बीबी हजुरा, सुनीता पवार यांना विशेष पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. या सन्मानामुळं शिक्षकांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले आणि कार्यक्रमाला उपस्थित पाहुण्यांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.